दिग्रस बैल बाजार. दादा नमस्कार, नाव काय म्हणलं दादा आपलं?
विजय महारना.
बरं, गाव कोणतं आहे?
कवठा सोपिना.
मूर्तिजापूर तालुका नाही का, जिल्हा अकोला.
मूर्ती जिल्हा अकोला.
बरं, लई लांब जोडी आणली digars तालुक्यात नाही का? बरं, जोडी कशी आहे मग दाताला?
एक नंबर आहे ना आता सेल जात आहे.
आता सेल करायचं समजा नाही का? बरं बरं, कामा किंमत चांगली आहे.
कामाला एक नंबर आहे.
मग काय किंमत सांगायची जोडी?
जोडीचे 21 सांगितले.
1,20,000.
हां,
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
कमी जास्त होऊन जाईल.
बरं, आपला नंबर सांगून द्या एकदा.
9011 91 97 90 90.
9011 91 97 90. ठीक आहे दादा, धन्यवाद. हा
हां, धन्यवाद.
हो दादा. दादा काय नाव आहे तुमचं? नाव काय म्हणलं आपलं?
अंकुश राठोड.
गाव कोणतं आहे? वरंध. गोरे दादाला कसे आहे? चार चार. कामाला चालू आहे, चांगली चालते. काही मारते का लेकर आहे किरण? मग काय किंमत सांगायची जोडीची? 60 किंमत सांगायची, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. बरं, मोबाईल नंबर सांगून द्या एकदा.
9822 79 24 93.
98 22 79 24 93. ठीक आहे दादा, धन्यवाद. हा.
बड़ा कमाई ये देख आज.
नेरिया को नेरिया.
हम उधर से वो जाम कटाओ.
सभी वेगे, सभी वेगे. ए.
राम राम मामा. नाव काय मामा आपलं? नाव काय म्हणलं आपलं?
नाव रमेश जाधव.
गाव उमरी?
फुलुमरी.
फुलुमरी.
फुलुमरी गाव फुलुमरी.
बरं बरं. जोडी आपली दाताला कशी आहे मग? जोडी दाताला कशी आहे म्हणलं दाती?
ये सहा दात आहे, ये आठ.
सहा दात एक जाती आला नाही का? मग कामा गिमाला कामाला चांगले आहे?
पायाचंच करत नाही त्याने.
बरं बरं. आणि काही मारते का लेकराला बायाला?
बूट कोणते लेकरं सोडा.
हां हां. आणि मग काय किंमत काय सांगायची?
1 लाख रुपये.
1 लाख.
हो.
बरं, मोबाईल नंबर सांगून द्या मग एकदा. नंबर.
9579391886.
9579.
391886.
391886. ठीक आहे मामा, धन्यवाद. हां. दादा राम राम.
राम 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 राम.
काय नाव दादा आपलं?
किशोर चव्हाण.
गाव?
आरंभी, तालुका digars, जिल्हा यवतमाळ.
बरं, जोडी कशी काय दाताला आपली?
दाताला आलेली आहे.
आलेली आहे का?
हो.
कामा गिमाला चांगली आहे?
चांगले आहे.
मग काय किंमत काय सांगायचं दादा?
1,10,000.
1,10,000 किंमत सांगायची.
हो.
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल?
कमी जास्त होऊन जाईल.
बरं, नंबर सांगून दे एकदा आपला.
9764.
9764.
914030.
914030. ठीक आहे दादा. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव म्हणले दादा?
राजेश जाधव.
गाव कोणतं आहे? बरं, जोडी आपली दाताला कशी आहे?
चार चार दात आहे.
दोन्ही चार चार दात.
हो.
कामाला?
आम्हाला चालते.
कामाला?
गिवरेली मस्त चालते.
कामाला चांगली आहे?
हो.
काही मारते का लेकरं गिरायला?
नाही नाही, अजिबात नाही.
मग या जोडीची किंमत काय सांगायची?
65,000 सांगितलं दादा.
65 किंमत सांगायला नाही का?
हो.
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल?
हो हो.
समोरासमोर आलं तर. बरं, आपला मोबाईल नंबर सांगा दादा.
9767.
9767.
1492.
149280. ठीक आहे दादा, धन्यवाद. हा. काका, काय नाव म्हणलं आपलं? नाव काय म्हणलं आपलं?
आमचा विकास धर्मापवार.
गाव कोणतं आहे? चिचपाड नाही का? गोरे दाताला कसे आहे मग?
अवदात दोन दात.
अवदात दोन दात. कामाला चालू आहे?
हो.
मग जोडीची काय किंमत सांगायची?
70,000.
70,000.
व्यवहारात कमी जास्त होईल ना? नंबर सांगून दे एकदा. 96 99 24 75 94. ठीक आहे.
क्या बोलता भाजी? मात बाजार है मृत digars आया तो कधी आता बाजार आहे माझं बाजार आहे बैल बाजार आहे.
भाऊ नमस्कार.
नमस्कार दा.
दादा, नाव काय आपलं?
ज्ञानेश्वर रमेश राठोड, साखरा.
गाव साखरा.
हा.
बरं, गोरे दाताला कसे आहे आपले?
चार चार.
दोन्ही चार चार.
हा.
कामाला लावले का मग?
कामाला तिथून आवताले गाडी बंडीले सगळं चांगले आहे.
कामाला चांगले आहे? चांगले आहे. मग काय किंमत सांगायची याची?
किंमत जास्त नाही सांगत आता, 85 सांगतो.
85 सांगायची.
हा.
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल?
व्यवहारात कमी जास्त होईल ना.
बरं दादा, मोबाईल नंबर सांगून दे एकदा आपला.
मोबाईल नंबर 76 66 49 48 02.
76 66 49 48 02.
48 02. हा.
ठीक आहे दादा, धन्यवाद हा.
हो, धन्यवाद.
हा. अरे दादा, राम राम.
राम राम.
दादा, काय नाव आपलं?
अजय जयसिंग चव्हाण.
गाव कोणतं आहे दादा?
जवळा.
जवळ म्हणजे आर्नीजवळ का?
हा. नाही, बरोबर जवळ आहे.
कोणते का मानव?
सागरा पण जवळ आहे, बरोबर जवळ आहे.
हां, साखरेजवळचा.
हा.
बरं बरं. मग गोरे दाताला कसे आहे आपले?
हे चार आहे, ते सहा.
4 6.
हो.
आणि कामा गिमाला?
पक्के आहे एकदम.
कामाला चांगले आहे?
हो, चांगले आहे.
बरं, काही मारते का लेकरायला काही?
नाही नाही, काहीच नाही. लाल एकदा सोडबात सर्व करते.
बरं बरं, म्हणजे कामाची न मारण्याची पूर्ण खात्री?
हो हो
बरं दादा, किंमत काय सांगायची जोडी?
एक वीस सांगत दादा.
1,20,000.
हो.
समोरासमोर आला तर काही होऊन जाईल?
हा, कमी जास्त करून टाकू आपण.
बरं, मोबाईल नंबर सांगून दे एकदा.
92 09 29 66 51.
92 09 29 66 51. ठीक आहे दादा, धन्यवाद हा.
हा हा, धन्यवाद.
भाऊ, आपला विकला का विकायचा आहे?
हा.
विकायचा आहे का विकला?
नाही, विकासच आहे.
विकायचा आहे का? कसं काय दाती?
दाती सहा दात आहे.
सहा दात. कामाला चालू आहे?
चालू आहे, गॅरंटी आहे.
बरं बरं, काय किंमत याची?
याची 32 सांगू राहिलो, कमी जास्त करून देऊन देऊ.
32 सांगायले.
हां.
व्यवहारात कमी जास्त करून देता?
हो.
मग एकदा नंबर सांगून द्या आपला.
86 68.
86 68.
73.
73.
67 01.
67 01.
हो.
ठीक आहे दादा, धन्यवाद हा.
सिंधी.
हो, सिंधी
गाव सिंधी, गाव सिंधी सर्वा.